आज ज्येष्ठ मंत्री म्हणून छगन भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं गेलेलं आहे. खरं तर ज्येष्ठ नेते आहेत, ओबीसी लीडर म्हणून त्यांची ओळख आहे. कसं पाहताय त्यांना मंत्रिपद दिलंय, काय पहिली प्रतिक्रिया?
खरं तर मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आभार व्यक्त करेन आणि छगनरावजी भुजबळांसारखा ओबीसीची भूमिका मांडणारा आणि ठाम भूमिका घेणारा, ओबीसीच्या बाबतीमध्ये कुठलीही तडजोड न करणारा नेता महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असणं आवश्यक होतं आणि त्यांच्या निवडीनं खरं तर ओबीसी चळवळीला एक निश्चित स्वरूपाचं पाठबळ भेटणार आहे. त्यामुळे मी या निवडीचं स्वागत करतो.
खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि कुठेतरी त्या डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलाय का, काय वाटतंय असं काय सरकारचा
निश्चित, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. 27% ओबीसीचं आरक्षण 1994 ते 2024 पर्यंत हे सस्टेन केलेलं आहे. तर ओबीसीचा वॉइस किंवा ओबीसीची नाराजी कुठल्याही पक्षाला परवडणारी नव्हती आणि हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अजितदादा पवारांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत करेन. पण मी महाराष्ट्राला सांगेन की वेट अँड वॉच, पुढच्या काही कालावधीमध्ये अनेक मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतील.
मनोज जरांगे पाटील त्या निवडीला विरोध करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवार जातीवादी लोकांना पोचण्याचं काम करतायत. देवेंद्र फडणवीस लोकांना वापरतात आणि
हे बघा, विषय असा आहे, महाराष्ट्रात देशभरात लोकशाही आहे. सर्व लोकांचं प्रतिनिधित्व सत्ताधाऱ्यांना मंत्रिमंडळात हवं असतं आणि असलंच पाहिजे, हे लोकशाहीची तत्व सांगतात. त्यामुळे जरांगेंना या गोष्टी किती कळतात यावर माझी शंका आहे. त्यामुळे त्यांच्यावर किती काय बोलावं, किती बोलावं, मला वाटतं न बोललेलं बरं.
तुम्ही म्हणताय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल, ते म्हणतायत की उलट परिणाम होतील आणि त्या परिणामाला अजित पवारांना सामोरं जावं लागेल.
हे बघा, जरांगेंनी कुणाच्या मताची भीती घालण्याचं काम करू नये. या गोष्टी विधानसभेला जरांगेंना त्यांची जागा दाखवून दिलेली. ज्या पद्धतीनं जरांगेंच्या शब्दावर काही मतं एकत्रित येत असतील तर ओबीसीची सुद्धा एकत्रित येतात, हे महाराष्ट्राच्या विधानसभेला बघितलेलं आहे जरांगेंनी. त्यामुळे जरांगेंनी मताची भीती कुणाला घालू नये, कारण ओबीसींना सुद्धा काही कळत नाही या भ्रमात जरांगेंनी राहू नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये 27% ओबीसीचे रिझर्वेशन टिकवणं हे आता ओबीसी चळवळी पुढचं आव्हान आहे आणि माननीय छगनरावजी भुजबळांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं या भूमिकेला पाठबळ मिळालेलं आहे.
म्हणजे
निश्चित असं म्हणा तुम्ही, पण अजून काही मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात येणार आहेत. केंद्रामध्ये एखादा महाराष्ट्राचा खासदार, एखाद्या खासदार महाराष्ट्र देशाच्या मंत्रिमंडळात जाणार आहेत. Wait and watch, damage control चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
कोण जाऊ शकतं, काय तुमचा इशारा कोणाकडे आहे?
इशारा मी कालच बोललोय, मी कालच या वेळेस कालच म्हणजे अजून 24 तास पूर्ण व्हायचे, मी कालच बोललोय महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जयंत पाटलांची एंट्री आहे, रोहित पवारांची एंट्री आहे आणि देशाच्या मंत्रिमंडळात सुप्रियाताईंची एंट्री आहे.
बारामती गटात, बारामती
आमचा प्रश्न एकच आहे, आमच्या ओबीसीचे हक्क अधिकार टिकले पाहिजे आणि हे हक्क अधिकार टिकण्यासाठी यांच्या अगोदर डॅमेज कंट्रोल म्हणून माननीय भुजबळ साहेबांचं कसं का असं ना भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या समावेशानं आम्ही आनंदी आहोत.
अंजली दमाने असं म्हणतायत की भ्रष्टाचाराच्या विरोधात मी ज्यांच्या विरोधात लढले अशा सगळ्या भ्रष्टाचारांना मंत्रिपद दिलं जात आहे.
जर का
भुजबळ असू दे, मुंडे असू दे, या सगळ्यांना मंत्रिपद दिलं गेलं.
एक भ्रष्ट मंत्री गेला आणि दुसरा
अंजलीताई दमानी यांना फक्त भुजबळ दिसतात, बाकीचे दिसत नाहीत. अंजलीताई दमानी यांचा सिलेक्टिव्ह प्रोग्राम आहे आणि अंजलीताई दमानी असोत किंवा मनोज जरांगे असोत यांना भुजबळांची कावीळ आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि अंजलीताई दमानी यांना इतर मंत्री दिसत नाहीत का? त्यामुळं ह्या ठरलेला प्रोग्राम आहे अंजलीताई दमानी यांचा. पॅकेजवर अंजलीताई दमानी या चालतात, काही ठराविक मंत्र्यांच्या विरोधातच बोलतात, त्यामुळे त्यांना त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी काही बोलावं.
सर, खरं तर आपण जसं म्हणालात की रोहित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील यांचा देखील समावेश दिसू शकतो मंत्रिमंडळात. जर त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्यांचं स्वागत तुम्ही कराल का त्या निर्णयात?
हे बघा, आम्ही छगनराव भुजबळांच्या कॅबिनेटमधल्या समावेशाचं स्वागत केलंय. जी जी माणसं ओबीसीच्या हक्क अधिकार पंचायत राज मधल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू. जे जे माणसं या धोरणाच्या विरोधामध्ये आड येतील आम्ही त्यांना कडाडून विरोध करू. मग ते भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, कोणी असो, आम्ही आमची प्रायोरिटी ओबीसीची आहे.
साहेब, धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घेतलं आणि छगन भुजबळांना जे आहे ते मंत्रिपद दिलं. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद छगन भुजबळांना देणार आहेत अशी एकंदरीत चर्चा आहे. आणि नाशिकच्या पालकमंत्री याचं पदासंदर्भात देखील चर्चेचं जे आहे ते उदाहरण मानलेलं आहे.
मला वाटतं रिप्लेस कुणी कुणाला करू नये. मग अशी रिप्लेसमेंट असेल तर ओबीसींचा विश्वास यांना कधीही मिळणार नाही. भुजबळ साहेबांचं स्वतःचं कर्तृत्व आहे, स्वतःची ओबीसीची ठाम अशी भूमिका आहे. त्यामुळे मुंडे साहेबांना पर्याय म्हणून जर भुजबळांना दिला असेल तर ओबीसींना ते आवडणार नाही. धनंजय मुंडे साहेब सुद्धा काही दिवसांनी मंत्रिमंडळात दिसते, हे मी निश्चित जबाबदारीने महाराष्ट्राला सांगेन.